तर नमस्कार रसिक प्रेक्षको, lakshmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की कला आणि अद्वैत वेषांतर करून श्रीनाथ ज्वेलरीमध्ये जातात आणि तिथे पुरावा शोधण्याचा प्रयत्न करतात. पण त्यांनी असा निर्णय का घेतला हे जाणून घेण्यासाठी आजचा भाग पूर्ण बघा. तर आजच्या भागाची सुरुवात होते चांदेकरांच्या घरापासून. तिथे सगळे चांदेकर बसून डायनिंग टेबलवर नाश्ता करत असतात आणि कला त्यांना वाढत असते. त्याच वेळेस राहुल उठतो, तो म्हणतो नैनाला मी ना छानशी कॉफी करून देतो माझ्या हातची, आणि तो कॉफी करायला आतमध्ये जातो. पण त्याच्याकडे असते एक बॉटल, त्या बॉटलमध्ये काहीतरी औषध असतं आणि तेवढ्यात अद्वैत तिथे येतो आणि राहुल त्यालाही विचारतो की दादा तुला कॉफी हवी का? तो म्हणतो चालेल, मला एक कॉफी कर. आणि तो एका कपमध्ये ते औषध टाकतो बाटलीतलं. आणि तेवढ्यात मित्रांनो त्याच्या फोनवर एक फोन येतो आणि नैना म्हणते अरे राहुल तुझा फोन आला. मग कला म्हणते थांब मी तुझा फोन देते, म्हणून ती तर फोन घेते. तेवढ्यात राहुल जोर जोरात पळत पळत येतो, त्याच्या हातात अक्षरशः फोन हिसकून घेतो आणि म्हणतो ठीक आहे की मी फोन अटेंड करतो. आणि त्यावेळेस कलाने त्या फोनवरचे अक्षर वाचली असतात, त्याच्यावर लिहिलं असतं GP. मग ती विचार करते हा राहुल आज असं विचार का वागतोय आणि GP म्हणजे कोण? पण तेवढ्यात ना तो राहुल तो फोन कट करतो, खिशात ठेवतो आणि नैनाला कॉफी आणून देतो. आणि पुन्हा तो फोन वाजल्याने मात्र मग राहुल एकदम सावध होतो आणि तो म्हणतो मी माझ्या रूममध्ये जातो, नाश्ता वगैरे माझ्या रूममध्ये पाठवा, म्हणून तो निघून रूममध्ये जातो. मात्र कलाला त्याच्यावर फारच संशय येतो की आज हा राहुल एकदम चांगला चांगला वागतोय आणि हा GP कोण असं म्हणून तो विचार करत बसतोय. आणि त्याच वेळी मित्रांनो होतं काय, आता राहुल बायकोची जेवढे सेवा करतो म्हणजे नैनाची जेवढे सेवा करतो हे बघून आबा सोहमला म्हणतात की सोहम अशी बायको सेवा करायची असते बरं. मग अनामिका सोहमला मुद्दा म्हणून हळू आवाजात बोलत असते की तू माझी अशी सेवा कधी करणार किंवा मला असा कधी चान्स भेटणार तुझं प्रेम बघण्याचा, बाकीचं बघून नको करू किंवा आबा म्हटलं पण नको करू, तर तू स्वतः कधी असं वागणार. मात्र सोहम तिथे शांत बसतो. आणि पुढच्या सीनमध्ये आपण बघतो की सोहम आवरत असताना अनामिका मुद्दा म्हणून कोणाशी तरी फोनवर बोलण्याचं नाटक करते. ती म्हणते मी आता काय करू, मी किती म्हणजे चांगला वागायचा प्रयत्न केला तरी माझा नवरा माझ्याकडे लक्ष देत नाही, म्हणजे नक्कीच माझ्याकडे काहीतरी चुकत असेल. आणि प्रत्येक महिलेला वाटतं की आपल्या नवऱ्याच्या नजरेमध्ये आपण सुंदर दिसावं वगैरे वगैरे अशा ज्या गोष्टी चालू असतात. म्हणजे मुद्दा म्हणून ती अशी टोमणे मारल्यासारखी फोनवर बोलत असते, असं नाटक तरी करत असते. आणि सोहमला सुद्धा फील होतं की मी काहीतरी चुकीचं वागतोय, माझ्या स्वतःच्या बायकोसोबत मी असं का वागतोय, म्हणून तो लगेच निलेशला मेसेज करतो की मला भेटायला ये असं म्हणतो, तो निघून जातो. मग लगेच अनामिका सोहम गेल्या गेल्या त्याचा फोन चेक करते आणि त्यात बघते की सोहमने निलेशला मेसेज केलाय की आज आपल्याला भेटायचं आहे. मग ती मनात विचार करते की हीच योग्य संधी आहे, मी निलेशला फोन करून सांगते की आपलं ठरल्याप्रमाणे त्याच्यासोबत वाग.
आणि पुढच्या सीनमध्ये आपण बघतो की लगेच निलेश आणि सोहम एका हॉटेलमध्ये बसले असतात आणि सोहम त्याला म्हणत असतो, यार निलेश मी काय करू, म्हणजे मला काहीच कळत नाही, माझं काही चुकतंय का? मग निलेश म्हणतो, खरं सांगू का, म्हणजे मला तोंडावर वेगळं आणि मागे वेगळं बोलायला आवडत नाही, तुझं चुकतंय. असं म्हटल्यानंतर सोहम आणखी त्याला गिल्टी फील होतो. तो म्हणतो, हो यार, अगोदर मी एका काजल नावाच्या मुलीशी पण असं वागलोय आणि आता हिच्याशी पण असं वागतोय, म्हणजे ना खरंच माझंच काहीतरी चुकतंय, मग काय करू बोल ना. मग निलेश म्हणतो, अरे यार तू टेन्शन न घेऊ, चुका सगळ्यांकडे होतात, पण आपण त्या चुका दुरुस्त केल्या पाहिजे. आणि तेवढ्यात ना मित्रांनो वेटर त्यांना 2 ग्लास दारूचे आणून देतो. मग निलेश म्हणतो, एक काम कर, एवढं ओव्हर थिंक म्हणजे जास्त विचार करण्या याच्यापेक्षा तू हे ग्लास पी, म्हणजे तुला बरं वाटेल. तो म्हणतो, नाही रे, मला कुठल्या गोष्टी चटक लावून घ्यायच्या नाही आहे. निलेश त्याला म्हणतो, अरे वेड आहेस का, तू कधी कधी घेत असतोस ना, आणि आता घेतली काय फरक पडणार आहे, तेवढं तुझं माइंड रिलॅक्स होईल. आणि त्याचा हात जातो त्या दारूच्या ग्लासकडे आणि सीन शिफ्ट होतो मग चांदेकरांच्या घरी. तिथे कला अद्वैतला सांगत असते की मी ना आज एक विचित्र म्हणजे अनुभव घेतला. ज्यावेळेस राहुलचा फोन आला तर राहुल एकदम घाईघाईत आला, त्याने फोन बंद केला, पुन्हा फोन आल्यानंतर मात्र तो घाईघाईत रूममध्ये निघून गेला. नक्कीच काहीतरी शंकास्पद आहे. आणि त्याच्या फोनवर मी ती ओझरती अक्षरं वाचली, ती होती GP. मग अजून म्हणतो ठीक आहे ना, मग त्यात काय एवढं? ती म्हणजे त्यात काय एवढं म्हणजे GP म्हणजे श्रीनाथ ज्वेलर्सचा मालक गौरव परांजपे, मला तेच वाटतो, त्याचा फोन आला असेल. मग मात्र अजून म्हणतो, हे बघ असं नाही, GP म्हणजे कोणी पण शकतं ना, गौतम पाटील वगैरे 2-4 नाव घेतो GP पासून तो, म्हणजे फक्त म्हणतो की असं आपण डायरेक्ट कोणाला संशय करू घेऊ शकत नाही, आणि त्यात तो माझा भाऊ आहे आणि तो तुझ्या बहिणीवरनं माझा फोकस हलवायचा म्हणून तू असं बोलतेस का? नयनाने जे काय केलं आपल्या घराबद्दल बघतोय. ती म्हणते मी असं काही करत नाही, नयनाने जे केलं ते सगळ्यांनी बघितलंय आणि तिची शिक्षा तिला मिळालीच पाहिजे. चांदेकर म्हणतो हो शिक्षा तिला मिळाली पाहिजे, पण मी बघितलंय की नयना असं वागल्यानंतर किंवा तिथं खोटं पकडलं गेल्यानंतर मिसेस खरेंना जास्त त्रास झाला, तुला मात्र काहीच म्हणजे तू काही रिएक्शन दिली नाही, तू एकदम प्रॅक्टिकल तलावाकडे उभी होती की हा आरोपी कोण आहे किंवा हे काय आहे ते पकडायचंच, खरं सत्य बाहेर काढायचंच. पण मला काय वाटतं, दरवेळेस सत्याच्या मागे पळण्यापेक्षा ना कधी कधी नाती पण जपली पाहिजे. म्हणजे आपले भाऊ बहीण चुकत जरी असतील म्हणून आपण नाती तोडत नाही ना, तर नाती सुद्धा खूप महत्वाची आहे आपल्याला, तर आपण समजून घेतलं पाहिजे, दरवेळेस सत्याचा पाठलाग केला नाही पाहिजे. मग मात्र कला म्हणते हो चांदेकर, मला वाटतं तू बरोबर बोलतोयस, पण मला म्हणजे असं म्हणायचं नाही की मला त्रास झाला नाही, मी पण बघितलं की आईला खूप त्रास झाला आहे आणि मला सुद्धा ते खूप वाईट वाटलं. मग चांदेकर म्हणतो तू तिला फोन केला का, मिसेस खरेंना फोन केला का?
ती म्हणते नाही. तो म्हणतो चल आपण लगेच तिकडे जाऊया. म्हणजे दोघे पण कलाच्या माहेरी जायला निघतात आणि कलाच्या माहेरी मात्र वेगळंच असतंय. ते नैनाच्या ह्या सगळ्या कृत्यामुळे मिसेस खरे इतक्या दुखावल्या गेल्या असतात की त्या बिचाऱ्या म्हणजे एकदम अपसेट माइंड झाल्या असतात, त्यांना कळत नसतं काय चाललंय ते. त्या काजू आणि काजूच्या वडिलांना नाश्ता आणून देतात पण स्वतः खात नाही. काजू त्यांना विनंती करते की आई तू पण नाश्ता खा, खरे बाई तू पण नाश्ता खा वगैरे वगैरे, मात्र ते काय नाश्ता खात नाही. मग काजूच्या वडिलांना कळतं की हिने ना आता अन्न पाणी सगळं सोडून दिलंय. ते तिला समजून सांगतात खरेबाईला की हे बघ, नैनाने चूक केली, आपण तिला शिक्षा देऊ. चांदेकरांशी ती वाईट वागली, सोन्यासारखी माणसं चांदेकर, आणि तिचीच चूक आहे नैनाची सगळी. तिला कळत नाही की आपण किती छान घरात आहोत आणि कसं वागलं पाहिजे. मात्र खरेबाई बोलतात की तिने काही जरी केलं असेल तर माझे संस्कार कमी पडलेत आणि त्याची शिक्षा मलाच मिळायला पाहिजे, म्हणून ती तिथून निघून जाते. काजू खरेबाईला समजायला खूप प्रयत्न करते पण ती काही समजू शकत नाही. मग तेवढ्यात काजू म्हणते तिच्या वडिलांना की मला वाटतं की आपण कलाताईला फोन करूया, कारण कलाताई आली ना इथे की ती बरोबर खरेबाईंना समजून सांगेल. आणि तेवढ्यात मागाशी कला आणि अद्वैत तिकडे निघाले असतात, ते तिथे पोहोचतात. काय विचारते काय झाले, मग काजू सगळ्यातलं समजून सांगते की शेजाऱ्यांनी आईला एवढे टोमणे मारले नैनाचं हे झाल्यानंतर, तर आई बिचारी खूप दुःखात गेली आणि सगळं ती स्वतःच म्हणजे स्वतःला त्रास करून घेतीये. तिला वाटतं की माझ्यामुळे सगळं घडतंय म्हणून. मग कला आत जाते, ती बघते की खरेबाई चहा करत असतात. मग ती म्हणते वा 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 चहा का, मला एक कप दे आणि तुला एक कप घे. मग मात्र खरेबाईंना कळतं की आता ही मला समजायला आली आहे. मग कला तिला समजून सांगते की आई असं कसं वागायचं, नैनाताने जे केलं ते चुकीचंच आहे आणि ते चुकी शिक्षा तिलाच मिळू दे ना, तू का चुकी शिक्षा करून घेते स्वतःला. मग खरेबाई म्हणतात पण सगळे संस्कार माझे आहेत ना, म्हणजे मी कुठेतरी कमी पडले तिच्या संस्कार घडवण्यात. मग कला म्हणते अगं ती तशीच मुलगी आहे, म्हणजे नैनाता जशी तुझी मुलगी आहे तशी मी पण आहे, काजू पण आहे ना, आम्ही तर चांगले आहोत ना. मग ते म्हणते हो ग बाई, तू आणि काजू खूपच छान मुली आहे, तुम्ही दोघी समजूतदार आहात. मग कला म्हणते तेच तर मी म्हणते ना, हे तिने चूक केली आहे आणि त्या चुकी शिक्षा तू स्वतःला का करून घेतेस, तू अन्न पाणी सोडलं मी असं ऐकलं हे चुकीचं नाही, तर चल आता असं करायचं नाही बिलकुल. मग तिला एक कॉफी, तिला एक चहा देते ती आणि तिला म्हणायला होते ती जगात भारी चहा असं म्हणायला होते ती. आणि तेवढ्या अद्वैत बाहेर ओढतं, खरे बाई एकट्या चहा नका पिऊ, बाहेर मी पण आहे बरं का. मग खरे बाईला कळतं की आपले जावई पण आले, म्हणजे हो हो जावयाला पण चहा दिला पाहिजे. आणि तेवढा ते सगळे बाहेर येतात, तेवढ्यात एक म्हातारा ना त्यांच्या घरामध्ये शिरतो, दारा खिडक्या बंद करायला लागतो, यांना काहीच कळत नाही काय चाललंय, कोण शिरलं घरामध्ये. आणि त्यानंतर चला बाहेर काढा, बाहेर काढा याला, बाहेर काढा. मग त्यावेळेस तो असतो रॉकेट, तो ना त्या केसावरचा वीक काढतो, डोक्यावरचा वीक काढतो आणि तो म्हाताऱ्याच्या वेशामध्ये असतो, यांना कळतच नाही तो असं म्हणून. मग तो ओळख, अरे मी रॉकेट मावशी, मी रॉकेट ना, काय झालं, मी ना काही लोकांना पैसे घेतलेत आणि ते माझ्या मागे लागलेत म्हणून मी असं वेषांतर करून फिरतोय आणि तुझ्या घरी आलो ना तुला बघून ते लोक काहीच करणार नाही. मग सगळे हसायला लागतात.
मग बिचारा अद्वैत म्हणतो, अरे रॉकेट काय गरज असेल पैशांची मला सांग. पण बिचारा रॉकेट उठून निघून जातो आणि सगळे हसायला लागतात, काय विचित्र माणूस आहे, काय फणी माणूस आहे. मग कलाबाईला कला आणि अद्वैत बाहेर पडतात, म्हणजे खरेपणे समजल्यानंतर बाहेर पडतात आणि दोघे हसायला लागतात की काय रॉकेट कसा विचित्र माणूस आहे, किती भारी माणूस आहे वगैरे वगैरे. वेषांतर केलं आणि कोणालाच कळलं नाही. आणि मित्रांनो, इथे कलाला एक आयडिया येते. ती म्हणते, चांदेकर आपण एक काम करूया का, आपल्याला श्रीनाथ ज्वेलरीमध्ये जायचं आणि पुरावे शोधायचे आहेतच, आपण पण वेषांतरून गेलो तर आपल्याला पुरावे सापडतीलच ना. चांदेकर म्हणतो की असं का शक्य आहे, आणि आपण पकडले गेलो तर? ती म्हणते रॉकेट पकडला गेला का, तर तो करू शकतो तर आपणही करू शकतो ना. आणि ही आयडिया अद्वैतला आवडते. मग इकडे घरी आल्यानंतर कला विचार करते की वेषांतर करायला ठरलं, पण वेश कुठला घ्यायचा. तिला मागचा एक वेश आठवतो म्हणून ती कोटवर घालून बघते, पण मग असं कोटवर ट्राय, कपडे वगैरे ट्राय करत असताना चांदेकर तिथे येतो. त्याच्या हातात 2-3 पिशव्या असतात, मग त्यातून वी वगैरे बाहेर काढतो आणि मग कला म्हणते म्हणजे आपल्याला हे वेषांतर करून जायचं का? तो म्हणतो हो. आणि मित्रांनो, इथे आजचा भाग संपतोय. म्हणजे आता येणाऱ्या भागात आपण बघणार, जसं मी सुरुवातीला म्हटलं होतं की कला आणि अद्वैत म्हाताऱ्या नवरा बायकोचा वेश करून त्या श्रीनाथ ज्वेलरीमध्ये जातात आणि तिथे कला अद्वैतला दाखवते की एका कॉर्नरमध्ये बघ एक डिझाईन आहे. मग अद्वैत ते डिझाईन होतो, तो म्हणतो हे तर आपलं डिझाईन आहे. म्हणजे हळूहळू आता श्रीनाथ ज्वेलरीची चलाकी त्यांच्या लक्षात येते आणि त्यांच्याकडे पुरावे सुद्धा येतात. पण उद्याचा भाग पूर्ण बघण्याकरता माझा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि तुम्हाला आजचा भाग कसा वाटला, आवडला असेल लाईक आणि शेअर जरूर करा. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टेक केअर.